अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव या ठिकाणचे तीन महाविद्यालयीन जिवलग मित्र आंध्र प्रदेशमधील तिरुपती बालाजी येथील देवदर्शनासाठी गेल्यानंतर त्यांच्यावरच काळाने घाला घातला आणि दुर्दैवी घटना घडली. तिघांचा पण जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी घडली. आंध्र प्रदेशातील अनंतपुरम जिल्ह्यातील उरवकोंडा परिसरामध्ये त्यांची कार पलटी होऊन सदर अपघात घडला आणि या अपघातामध्ये सौरभ विष्णू अकोलकर राहणार हातगाव तालुका शेवगाव, तुषार सुनील विखे राहणार मिरी रोड सोनविहार तालुका शेवगाव आणि श्रीकांत थोरात विद्यानगर शेवगाव हे तिघे मयत झाल्याची घटना कुटुंबाला कळताच कुटुंबांनी एकच आक्रोश केला. तिघं पण जिवलग मित्र महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होते. मात्र आंध्र प्रदेशमधील तिरुपती बालाजीला जायची त्यांची खूप इच्छा होती, त्यासाठीच ते गेले होते. सुमित अकोलकर हा गंभीर जखमी झाला होता. परराज्यात सदरचा अपघात घडल्याची अधिकच माहिती समजू शकली नाही. मात्र अपघात घडताच त्या भागातील स्थानिक भाषेतील एका वृत्तवाहिनीने हा अपघाताची माहिती दिली. त्यामुळे ही दुर्दैवी घटना वृत्तामधून समोर आल्याने कुटुंबांना एकच धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच संबंधातील आणि त्यांचे नातेवाईक तात्काळ घटनास्थळी रवाना झाले आणि तिघा मुलांना जाण्याने घरच्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळला. ह्या घटनेने परिसरामध्ये अगदी शोककळा पसरली आहे. तीन जिवलग मित्रांचा असा दुर्दैवी अंत झाल्याने घरच्यांना आणि मित्रमंडळींमध्ये शोककळाच पसरली आहे.